नमस्कार. मागच्या 2 आठवड्यांपासून उष्णता प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळेच हीट स्ट्रोकचे जे पेशंट आहेत तेही OPDमध्ये बरेच वाढलेत. तर या उष्णतेच्या लाटेपासून आपला आणि आपल्या कुटुंबाचा बचाव करायचा असेल तर काही बेसिक गोष्टी जर फॉलो केला तर त्यांना आपण नक्कीच करू शकतो. विशेष करून ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, हार्ट डिसिजेसचे पेशंट, कॅन्सर पेशंट, डायबेटीज ज्यांना आहे त्यांनी या लाटेपासनं जपण्यासाठी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. तर हीट स्ट्रोकचे लक्षणं काय आहेत? तर बेसिकली थकवा, अशक्तपणा, गळावट ही खूप जाणवायला लागते, मसल्समध्ये क्रॅम्प्स यायला लागतात, त्याचसोबत काही पेशंटमध्ये मळमळ, उलटी जाणवते, डोके दुखतं, चक्कर यायला लागतात, काही पेशंटमध्ये पाल्पिटेशन जाणवतात. तर ही जी लक्षणं आहे ही फार त्याची तीव्रता नसेल तर या गोष्टी आपण घरातल्या घरात मॅनेज करू शकतो, पण तीव्रता जर जास्ती जाणवत असेल तर जवळच्या डॉक्टरांना लगेचच संपर्क करणं आवश्यक आहे. या गोष्टींपासून बचाव जर करायचा असेल तर काही बेसिक गोष्टी आहेत त्या जर फॉलो केल्या तर आपण नक्कीच या लाटेपासून दूर राहू शकतो. शक्यतो दुपारी 1 ते 5 ही जी वेळ आहे उन्हाची, या वेळेमध्ये उन्हात फिरणं टाळा किंवा मेहनतीचे जर खूप काम असतील तर ते काम या वेळेमध्ये करणं टाळा. पण आपल्याला बाहेर फिरणं अनिवार्यच असेल, टाळता येत नसेल तर त्यामध्ये तुम्ही शक्यतो बॉडी पूर्ण व्यवस्थित कवर होईल याकडे लक्ष द्या. कपडे जे आपण घालताय ते हलके सुती कपडे असू द्या आणि शक्यतो लाईट कलरचे असू द्या. डार्क कलरचे कपडे 100% टाळा, कारण डार्क कलर हे हीट ॲब्झॉर्ब करतात आणि त्याच्याने उष्णतेच्या तक्रारी जास्ती जाणवायला लागतात. ACमधनं बाहेर उन्हात जायचं असेल किंवा उन्हातनं वापस ACमध्ये यायचं असेल तर ते लगेचच एक्स्ट्रीम टेम्परेचरला आपल्याला शरीराला एक्सपोज करणं टाळावं लागेल, कारण या एक्स्ट्रीम टेम्परेचरला बॉडी लगेचच ॲडॉप्ट करत नाही. तर ACमधनं बाहेर जायचं असेल तर पहिले रूम टेम्परेचरमध्ये या, तिथे थोडा वेळ बसा आणि त्यानंतरच बाहेर पडा. बाहेरून जेव्हा घरी याल तर घरी आल्यानंतर तहान खूप लागलेली असते, असं वाटतं की भरपूर पाणी प्यावं, पण एकदम भरपूर पाणी पिणं टाळा किंवा गरमी खूप होते म्हणून फ्रीजमधलं डायरेक्ट पाणी पिणं ते पण टाळायला पाहिजे. घरी आल्यानंतर घसा ओला होईल यासाठी पहिले थोडं घोटघोट पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्या तहानेनुसार आपण पाणी पिऊ शकतो. दिवसभरातनं साधारण 12 ते 14 ग्लास पाणी अवश्य प्यायला हवं. त्याचसोबत संध्याकाळच्या वेळेत विशेष करून इलेक्ट्रोलाइट्स आपल्या शरीरात जातील याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यामध्ये मग तुम्ही लिंबू सरबत घ्या, नारळाचं पाणी घ्या, ताक घेऊ शकता किंवा मग हे शक्य नसेल तर ORSचं सोल्युशन जे मिळतं तर ते आपण दिवसभरातनं ग्लास 1.5 ग्लास तरी घ्यायला हवं. हायड्रेशन मेंटेन करा.
उन्हात फिरणं टाळा. या जर बेसिक गोष्टी फॉलो केल्या तर आपण स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं या हीट वेव्हपासनं नक्कीच संरक्षण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.